नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एका सक्सेसफुल शेतकऱ्याकडे आलो आहे, ज्यांचं नाव ज्ञानेश्वर आहे आणि त्यांच्या तोंडून आपण आज त्यांनी जी हळदीला ट्रीटमेंट दिलेली, जवळपास मेच्या नंतर आले ते आणि सुरुवात केली, आज हळदीचा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर त्यांच्या तोंडून आपण ऐकूया की त्यांनी कशा पद्धतीनं हा पूर्ण प्लॉट डेव्हलप केलेला आहे. नमस्कार सर, मला तुमचा परिचय द्या.
नमस्कार सर. मी ज्ञानेश्वर रामराव लढे, राहणार बोंडाळा, तालुका जिल्हा हिंगोली.
सर, तुम्ही हळद कधीपासून करता?
हळद सर मी जवळपास 10 वर्ष झाले करतो आहे.
10 वर्षापासून हळद करता, बरोबर आहे?
हो हो.
10 वर्षात कधी असं वाटलं का तुम्हाला असा प्लॉट झिरो झाला म्हणून?
नाही नाही, ही पहिलीच वेळेस आहे.
पहिलीच वेळ आहे.
हो.
बरं, दरवर्षी तुमचा खर्च किती होता?
खर्च डबल होत आहे आमचा. या या खर्च समजा एकरी जवळपास 50-60 हजार खर्च होते आमचा.
तरी किती खर्च, एक आकडे सांगता? 50 ते 60 हजार रुपये खर्च होता एकरी.
हो, एकरी होते.
यावर्षी तुम्ही सुरुवात केली, कधीपासून सुरुवात केली?
आपण समजा आता लागवडीनंतर एका महिन्या समोर.
एक महिन्यानंतर सुरुवात केली पूर्ण प्रोडक्ट वापरायला, बरोबर आहे?
हो हो.
कोणकोणते प्रोडक्ट वापरले तुम्ही याच्यामध्ये?
आपण समजा जीवाणू culture, trichoderma, mycorrhiza, Sanjeevani, neem oil, अखिरस, agri 82, Planto.
Mycorrhiza, right right right, Sanjeevani, okay okay, agri 82, okay, हे सर्व Planto वापरलं, ओके, हां, रूटमॅक्स वापरलं, हां, सगळं सांगायचं आपल्या सगळं.
हो. हो. हो, रूटमॅक्स.
आपला कार्यक्रम कसा आहे, 50% केमिकल, 50% हां, पूर्ण किट घेतील, म्हणजे संपूर्ण नियोजन आहे.
हो. नाही नाही, आपण सर ते पूर्ण आपण नाही नाही आपण ती पूर्ण किटच घेतलेली ना आपण. हो हो
आपण 5 ते 6 कंपन्याचे प्रोडक्ट घेतो, असं काही नाही एकाच कंपनीचा आपण कोण्या कंपनीचे मालक नाही आहेत, बरोबर आहे?
हो. हो ना, हो ना.
हां, तर अतिशय उत्कृष्ट रिझल्ट. बघा काय काय बदल झाला तुमच्या प्लॉटमध्ये, काय काय बदल झाला?
नाही, बदल तर खूप आहे सर. कारण आपला प्लॉट आणि बाकीचे प्लॉट तुम्ही वाटत बघितलेच येता येता वेळेस जमीन आसमानचा फरक आहे.
हा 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 जमीन आसमानचा फरक आहे, पानाची क्वालिटी, फुटवा आहे का नाही?
हो, पुन्हा फुटवे फुटवे क्वालिटी, हो, पुन्हा झाडाची उंची, हो, सगळ्याच गोष्टीत फरक आहे.
बरं बरं, आता मला सांगा की आपण बघतो की आज एवढा पाणी होता, मी ग्रुप पण टाकलं होतं की बाबा पाण्यामध्ये असा असा प्रॉब्लेम होईल, पण जे आपला प्लॉट आहे तो काहीच होणार नाही त्या प्लॉटला.
हो. सतत. हो हो ना ना, ते त्यावेळेस कसं वाटलं असं वाटलं का पाण्यामुळं पिवळा होईल, खालचे कणसड येईल, पण तसं काय वाटलंच नाही आम्हाला.
तुम्हाला काय वाटलं त्यावेळेस? हा, कन्सड येईल, ओके, राईट राईट राईट.
हो हो.
याचं कारण काय की आपण आपल्या जेवढे प्लॉट आहेत त्यांना आपण ट्रायकोडर्मा विरिडी आणि ट्रायकोडर्मा हार्जिनिया हे दोन ट्रायकोडर्मा एकत्र असलेलं पॉकेट आपण या शेतकऱ्याला दिलेलं आहे. आणि दर महिन्याला आपण 500 रुपयाचा खर्च आपण आपल्या जमिनीमधली बुरशी लागू नये म्हणून दिलेले. त्याचबरोबर सॉईल इनहॅन्सर हे जे प्रोडक्ट आहे यामध्ये सुडोमोनस हा जीवाणू आहे, त्यामुळं दोन बुरशीनाशक जीवाणू आपण याच्यामध्ये दिलेले. आणि त्यानंतर तिसऱ्यांदा म्हणजे एखाद्या वेळेस अतिवृष्टीमुळे जे काही प्रॉब्लेम येतो त्यामध्ये आपण बायोऑन नावाचा एक बायोऑनिथॉल नावाचा जो कंटेन असला प्रोडक्ट आहे तो पण आता आपण त्यांना दिलेला आहे. म्हणजे बुरशी लागूच नाही आणि करपा येऊच नाही हा आपला एक उद्देश आहे, बरोबर आहे.
हो.
यानंतर याच गावचे दुसरे शेतकरी आहेत, त्यांचा आपण परिचय घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. पांडुरंग काशीराम माडकिनी, राहणार बोंडाळा, तालुका जिल्हा हिंगोली.
बर बर, तुम्ही पण तुमच्या शेतावर पूर्ण किट वापरली, आपली टोटल नियोजन घेतलेलं, काय वाटते तुम्हाला?
हो, आता बरेच बदल झालेला आहे.
हां, दरवर्षी तुम्ही शेती लावता हळद?
नाही, याच वर्षी लावलेली आहे, पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष आहे. पहिलं वर्ष असून प्लॉट कसं काय?
प्लॉट नंबर 1चा प्लॉट आहे.
म्हणजे तुमच्या आजूबाजूला तसा प्लॉट नाहीच, राईट आहे?
नाहीच, कोणाचंच नाही.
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 बरं, तर काय काय वापरलं तुम्ही?
ही जे आता तुम्ही जे पूर्ण किट दिलेली आहे ती पूर्ण किटच वापरलेली आहे.
राईट राईट, आपल्या पूर्ण किटमध्ये आपण सगळ्या गोष्टी देतो, 5-6 कंपन्यांचे प्रोडक्ट देतो, बरोबर आहे?
हो ना, हो ना.
तर त्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचा अभिप्राय काय असते बघा, मुलाचं यश पाहून वडिलाला सुद्धा वाटतं की नाही आपला मुलगा काहीतरी वेगळा करते. तर मी यांचे वडील म्हणजे ज्ञानेश्वर भाऊचे वडील आहेत, त्यांना मी विचारू इच्छितो की नमस्कार काका,
हो.
नमस्कार.
हां, तुम्हाला काय वाटते या प्लॉटबद्दल?
हा, चांगला आहे यावर्षी ना, चांगला पलाट आहे.
हां,
तुम्ही औषधी पाणी दिले आम्हाला, त्याचा आशीर्वाद आहे.
<laughs> बरं बरं, याच्या अगोदर या इथं जरा समोर या,
हा. 10 वर्षात
इथे
इकडे या, इथं या, समोर या, जरा समोर या.
पण आता आमची हळद आली नाही.
हां, तुम्हाला काय वाटतं या प्लॉटबद्दल?
या प्लाटबद्दल आम्हाला असं वाटतंय की बा ही शेती आहे ना, याच्यात काहीच येऊ नये असं.
हां, बिलकुल.
हा, पण या वर्षी पावसामुळं आम्ही एवढं सोय करून पण साहेबांना आम्हाला मार्गदर्शन दिलं चांगलं औषध्या पाण्याची, त्याच्यानं आमची हळद एक नंबरची आहे. त्याला बोलवून त्याचं आम्ही स्वागत केलंय.
धन्यवाद सर, धन्यवाद. बरं, मला सांगा, तुम्ही अगोदर कृषी केंद्रावरचे प्रोडक्ट वापरत होते आणि आपले प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली, काय वाटलं तुम्हाला दोन्हीमध्ये काय फरक वाटला?
बाबा लय फरक होता साहेब.
बर,
हो, हे आमचे शेतकरी बाकीचे दुकानदार सांगायचे असं करा तसं करा, पण आम्ही यावर्षी कोणाचंच ऐकलं नाही.
हां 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 हां
यावर्षी जाऊन लगेच आम्ही असं आम्हाला पाहुण्यानं सांगितलं होतं की बाबा जा याच्याजवळ हे औषध पाणी देतात आणि हळद आपली चांगली येते, यानं करपा गिरपा काही पडणार नाही, काहीच होणार नाही, धुई पडणार नाही.
हां, बरोबर आहे. बर, राईट राईट राईट.
त्याच्याबद्दल आमचा धन्यवाद.
बरं, काय वाटलं तुम्हाला आता हे दुई पडली नाही, काय वाटलं नाही, बरोबर आहे?
काहीच नाही, काहीच नाही.
तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता, जे शेतकरी आपल्या ऐकत आहेत त्यांना काय सांगू इच्छिता?
हो, काहीच नाही यावर्षी.
बर,
हो, धुई नाही, काय नाही, एकदम नंबर एकची हळद या.
नंबर 1 हळद, बरोबर आहे, राईट.
हो
तर म्हणजे तुम्ही समाधानी आहात 100%.
हो हो हा,
प्रत्येक शेतकऱ्याने हे वापरायला पाहिजे, कारण जीवाणू कल्चर, ट्रायकोडर्मा, मायक्रोरायझा म्हणजे जैविक शेतीकडे वळण्याशिवाय आता पर्याय
प्रत्येक शेतकऱ्यांना
हो, नाही.
नाही.
पर्यायच नाही.
राईट. तर हे आमचे ज्ञानेश्वर भाऊ होते. मला सांगा ज्ञानेश्वर भाऊ की तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता?
नाही, एक एक वेळेस सगळ्यांनी वापरायला पाहिजे प्रॉडक्ट सगळे, अगोदर अनुभव घ्या पाहिजेत, नंतर मग रिझल्ट आहे, गॅरंटी पाहिजे, 100% रिझल्ट आहे यात.
हा हा, रिझल्ट 100%, फक्त वापरणं गरजेचं आहे.
हो, जीवाणू हो, एक वेळेस वापरून पाहायचं,
हा, गावात सध्या काय चर्चा चालू तुमच्या?
नाही, गावात फक्त आम्ही दोनच शेतकरी आहेत ना. हो.
हा, म्हणजे ज्या गावात आपला प्लॉट आहे त्या गावातल्या प्लॉटला चॅलेंज नाही.
नाही, गावात आपल्या गावात नंबर 1 प्लॉट आहे ना.
हा, गावामध्ये ज्या गावामध्ये आम्ही प्लॉट देतो त्या गावामधला आपला प्लॉटला कोणीच चॅलेंज करू शकत नाही, कारण आपण फक्त कुठल्या एका कंपनीचे एम्प्लॉय नाही आहेत, कोण्या कंपनीचे मालक नाही आहेत.
हो.
आपण फक्त शेतकऱ्याचे हिताची गोष्टी आपण त्यांना देतो.
हो.
आणि 100% जैविक नाही आहे, 50% जैविक, 25% अदर केमिकल आणि 25% निसर्गावर अवलंबून. कारण आपण काय ब्रह्मदेव नाहीत, बरोबर आहे?
नाही ना.
हे सगळं निसर्गावर अवलंबून आहे. या निसर्गाच्या अशा परिस्थितीमध्ये सततचा पाऊस, 1.5 महिना झाला कंटिन्यू पाऊस आहे आणि जेवढे आपले प्लॉट आहेत त्या प्रत्येक प्लॉटला आपण सांगितलं होतं की काहीच होणार नाही, टेन्शन घेऊ नका, बरोबर आहे?
हां.
हो.
ट्रायकोडर्माची फवारणी करा फक्त आणि खालून जमिनीत ट्रायकोडर्मा देत राहा, बस, बाकी काहीच करू नका. पण 100% शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला, 700 शेतकरी आहेत बिचारे, त्यांनी विश्वास ठेवला, कोणाच्याच प्लॉटला काहीच प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे?
नाही नाही नाही.
हो.
कुठलाच प्रॉब्लेम नाही.
नाही.
याचं कारण की जमीन फक्त दुरुस्त करा. जमीन जोपर्यंत दुरुस्त होणार नाही तोपर्यंत तुमचा प्लॉट डेव्हलप होणार नाही. वरून काही टाकलं तरी प्रॉब्लेम नाही, पण मधात प्रॉब्लेम काय आहे तो बघा. जमिनीत प्रॉब्लेम असेल तुम्ही वरून काही टाकलं तर ते घेणार नाही, बरोबर आहे?
नाही नाही.
हो.
त्यामुळे जमिनीकडे लक्ष द्या. जमीन सुदृढ असेल तर शेतकरी सुदृढ राहणार आहे आणि शेतकरी सुदृढ असेल तर शेतकऱ्याचा हा पूर्ण जो आपला भारत देश आहे, जे की आपण कृषीप्रधान देश म्हणतो, ते सुद्धा सुदृढ राहणार आहे. त्यामुळं जमिनीकडे लक्ष द्या. So thank you, wish you wealth.